नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनेल sugandhaghaditalks. माझ्या या चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्र राज्यातील रेशनिंग दुकानदार हे पुन्हा एकदा आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. ही माहिती अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त दुकानदार संघटना आणि केरोसिन परवानाधारक महासंघ यांचे अध्यक्ष श्री ND Patil यांनी दिनांक 13 फेब्रुवारी रोजी मुंबई मराठी पत्रकार संघात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांचे काही सहकारी देखील उपस्थित होते. त्यांच्या काही मागण्या प्रलंबित आहेत, त्या मागण्या कोणत्या आहेत त्या आपण पाहूया. रेशन दुकानदारांना मार्जिन इन्कम गॅरंटी 50,000 करावी, मार्जिन मनी 300 रुपये करावी, 2G ऐवजी 4G machine मिळावी, तसंच जुने झालेले कालबाह्य नियम बदलण्यात यावेत या त्यांच्या प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत. यावेळी श्री ND Patil म्हणाले की या वर्षाच्या सुरुवातीपासूनच दिनांक 1 जानेवारी ते 10 जानेवारी या कालावधीत रेशनिंग दुकानदार संघटनांनी बेमुदत संप पुकारला होता. यामध्ये All India Fair Price Shop Dealers Federation, त्याचप्रमाणे अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य स्वस्त भाव दुकानदार संघटना तसंच केरोसिन परवानाधारक महासंघ इत्यादी संघटना सामील झाल्या होत्या. त्यावेळेस केंद्रीय मंत्री श्री पियुष गोयल आणि त्यांचे सचिव चोप्रा यांच्याशी चर्चा झाल्याकारणाने हा बेमुदत संप मागे घेण्यात आला होता. त्यावेळेस छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत वरील मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं होतं आणि 2 महिन्यात सरकारने निर्णय घ्यावा अशी देखील विनंती करण्यात आली होती. मात्र अद्यापपर्यंत या मागण्या मान्य झालेल्या नाहीत आणि म्हणून या आमच्या न्याय हक्क आणि मागण्यासाठी आम्ही आंदोलन पुकारत आहोत असं श्री ND Patil म्हणालेले आहेत. श्रीयुत कौस्तुभ जोशी यावेळेस म्हणाले की यापूर्वी देखील रेशनिंग दुकानदार संघटनांनी आपल्या न्याय हक्क आणि मागण्यांसाठी आंदोलनं आणि मोर्चे इत्यादी काढलेले आहेत. मात्र त्या त्यावेळेस केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाहीत. उलट ही दोन्ही सरकारं या बाबतीत उदासीनच आहेत. त्यामुळे आम्ही नाराज असून आता आमच्या न्याय हक्क आणि मागण्यांसाठी आम्ही पुन्हा एकदा आंदोलन करत आहोत असं श्रीयुत कौस्तुभ जोशी म्हणाले. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.